नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मित्रांनो, सोन्याचे दर पुन्हा घसरले. बघा Maharashtra तील आजचा सोन्याचा भाव काय असेल. मित्रांनो, सोन्याच्या दरात पुन्हा एकदा घसरण झाली आहे. सोने स्वस्त झाल्याने लग्न सराईत स्वस्तात दागिने खरेदीची संधी उपलब्ध झाली आहे. जाणून घ्या सोन्याच्या दरात नेमकी किती रुपयांनी घसरण झाली आहे. मित्रांनो, लग्न सराईत सोन्याचे दागिने मोठ्या प्रमाणात खरेदी करण्यात येतात. सोन्याच्या दरात गेल्या काही दिवसापासून सातत्याने चढ उतार पाहायला मिळत आहे. बुधवारी सोन्याच्या दरात वाढ झालेली असताना आता गुरुवारी पुन्हा एकदा सोन्याच्या दरात दुपारपासून थोडी घसरण नोंदवण्यात आली आहे. यामुळे लग्न सराईत स्वस्तात सोने खरेदीची संधी उपलब्ध झाली आहे. जाणून घ्या Maharashtra सह भारतातील प्रमुख शहरामध्ये सोन्याचे दर काय आहेत. मित्रांनो, गुड रिटर्न वेबसाईटनुसार सोन्याच्या दरात घसरण झाली आहे. चोवीस कॅरेट सोन्याच्या दरात सोळाशे रुपये प्रति शंभर ग्रॅम इतकी घसरण झाली. यामुळे शंभर ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचा दर सात लाख पंच्याहत्तर हजार शंभर रुपयावरून सात लाख त्र्याहत्तर हजार पाचशे रुपये इतका आहे. तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याच्या दरात एकशे साठ रुपयाची घसरण झाली आहे. यामुळे हा दर सत्याहत्तर हजार पाचशे दहा रुपयावरून सत्याहत्तर हजार तीनशे पन्नास रुपये प्रति दहा ग्रॅम इतका आहे. मित्रांनो, जाणून घ्या तुमच्या शहरातील बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्याचा दर काय आहे. चोवीस कॅरेट सोन्याचा दर आज Mumbai, पुणे, Nagpur, कोल्हापूर, Jalgaon, सांगली, बारामतीमध्ये सत्याहत्तर हजार तीनशे पन्नास रुपये इतका आहे. त्याचप्रमाणे Mumbai, पुणे, Nagpur, कोल्हापूर, Jalgaon, सांगली, बारामतीमध्ये बावीस कॅरेट सोन्याचा दर सत्तर हजार नऊशे तीस रुपये इतका आहे. तुम्हाला घरबसल्या सोन्या चांदी दर बघता येतील, त्यासाठी तुम्ही एकोणनव्वद पंचावन्न सहासष्ट चव्वेचाळीस तेहतीस या क्रमांकावर मिस कॉल द्या, जेणेकरून तुम्हाला एस एम एसद्वारे सोन्या चांदीचे दर कळतील. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.